चला मैत्रिणींनो, मी आता तुम्हाला ती मखलीची भाजी कशी करायची ती दाखवते. मगाशी तुम्हाला ती मखली दाखवली आणि साफ केलेली दाखवली. त्याच्यातले दोन पीसची भाजी आज मी करत आहे. त्याच्यासाठी हा हिरवा मसाला घेतलेला आहे, तो तुम्हाला मागच्या पार्टमध्ये दाखवलेला आहे, पहिल्या पार्टमध्ये का हा मसाला काय काय घेतलेला आहे मी. त्याच्यात धनं, अद्रक, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या आणि थोडेसे जिरे, हा याची ही पेस्ट आहे. आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे, लाल तिखट आणि ह्या पुड्या. आता ही मखली मखली कशी असते, ह्या बाईला तीन शिट्ट्या देऊन शिजून घेतलेला आहे आपण. तीन शिट्ट्या देऊन असं शिजून घेतलेलं आहे. आता याची भाजी कशी बनते हे मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा अशी तर याची भाजी कशी बनते मी हे तुम्हाला दाखवते. आता ही शिजलेली आहे, याच्यात मखली पूर्ण शिजलेली आहे. त्याच्यासाठी आपण कढई ठेवलेली आहे. हे बघा, अशीच भाजी तुम्ही करून बघा मखलीची. मसाले बिसाले भाजत आणि भुजत नका बसू, साधे पीक गावाकडची मखलीची भाजी आज कशी करते मी ते तुम्हाला दाखवते. आता आपण कढाई ठेवलेली आहे, गॅसवर कढाई ठेवलेली आहे. हे बघा, असं तेल टाकायचं, तुम्हाला जितकं लागेल तितकं टाका तुमच्या ह्याच्यानुसार. ते तेल चांगलं कडकडं तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण प्रथम काय सोडणार आहे, कढीपत्ता. असेच मखलीची भाजी गावाकडे मैत्रिणींनो करून बघा, गावाकडची हे तुम्ही करून बघा. त्याच्यानंतर आपण सोडणार आहे ह्या दोन पुड्या मटण मसाल्याच्या. त्याच्यानंतर आपण सोडणार आहे लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती लागतं ते. त्याच्यानंतर जी पेस्ट केलेली आहे ना आपण, ती पेस्ट आपण सोडणार आहोत. आणि तो मसाला सर्व कच्चा होता ना, तो चांगला असा परतून घेणार आहोत. असा खमंग वास सुटला, असा छान असा परतून घ्यायचा. बघा, असा चांगला परतवायचा आपला मसाला. म्हणजे त्याच्यात आपण कच्चा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे टाकलेली ना, ती पूर्ण अशी मसाल्यामध्ये पूर्ण शिजल्या जाईल.
त्याच्यात थोडं मीठ टाकायचं आहे शिजताना, असं थोडंसं मीठ टाकायचं. हा मसाला चांगला असा शिजून द्यायचा, कारण मसाला शिजला ना तरच अर्क उतरतो आणि चवदार चवदार लागते भाजी. मसाला नाही शिजला तर ते काही चवदार लागत नाही. आता आपण टाकणार ती मखली. हे बघा, आता अशी सोडणार. हे बघा मसाल्याला कशी तरी आलेली आहे. मसाला असा गदगदा शिजलेला आहे. आपण हे सोडले त्याच्यात. आज त्याची चमचमीत अशी गावाकडची ही भाजी तुम्हाला मी दाखवते. गावाकडची रेसिपी आहे ही. मखली समुद्रात बी भेटते आणि याच्यात बी भेटते, नदीत बी भेटते. तर बघा कशी तरी आलेली त्याच्यात. बघा, याला म्हणता मखलीची भाजी. मखली साडेतीन किलोची होती, त्याच्यातून आपण दोनच पीस घेतलेले, बाकीचे पीस ठेवलेले. खायला कोण नाही ना, पण तुम्हाला दाखवण्यासाठी घेतले ते दोन पीस. तर बघा ही मखलीची भाजी कशी होते. हे बघा, अशी मखलीची भाजी अशी बनवून बघा. मखलीची भाजी अशी बनवून बघा कशी बनते बा अशी. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. बघा हे आपली भाजी तयार झालेली आहे. बघा कशी उकळती आहे, उकळती आता ती. हे बघा, ही आपली मखलीची भाजी तयार झालेली आहे. याच पद्धतीने तुम्ही मखलीची भाजी बनवा. बघा किती छान आपली मखलीची भाजी बनवलेली आहे. अशीच बनवा मैत्रिणींनो तुम्ही. ही आपली गावाकडची डिश, या आपल्या गावाकडची डिश आहे. बघा मखलीची भाजी, बाजरीच्या भाकरी, भात, कांदा आणि आहे कैऱ्या हळद लावलेल्या.
तर असं बनवायचं मखलीच्या भाजीची. हे आजची आपली मखलीच्या भाजीची रेसिपी. बघा, हे आपल्या भाकरी कशा भाकरी बनवलेल्या आहे. हे बघा कशा कैऱ्या कापून आणि हळद मीठ लावलेलं आहे. गावचं जेवण. हे बघा भात आणि ताट. हे आजची आपली रेसिपी. ह्याच पद्धतीने जेवण बनवा आणि मखलीची भाजी बनवा, खा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.